स्वतःवर आत्मविश्वास ठेवून चालणारे. खरे सर शांत शांत व समंजस असणारे. लांडगे सर संवेदनशील, समजूतदार व धाडसी. इंगळे सर पॉवरफुल, सर्वांना सोबत घेऊन चालणारे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे. आमचे जाधव मामा एकदम स्ट्रिक्ट, लेकरांना शिस्त लावणारे. बकाड मामा सर्वांना हसत हसत बोलणारे. गायकवाड मामा एकदम शांत, लेकरांना शांत स्वभावाने समजून घेणारे. असे व्यक्ती आम्हा शाळेचे भाग्य शोधणारे. शिंदे सर प्रत्येक क्षणी प्रत्येक काम व्यवस्थित व वेळेवर पार पाडणारे. असे व्यक्ती आमच्या शाळेचे भाग्य शोधणारे. सांगा सांगा कसे विसरू या देवांना ज्यांनी आम्हाला जगणे शिकवले. सांगा सांगा कसे विसरू या देवांना ज्यांनी आम्हाला जगणे शिकवले. जर आम्ही अशा देवांना विसरलो तर खरंच आमचे जगणे संपले, खरंच आमचे जगणे संपले.